नमस्कार, मी प्रीती हेर्लेकर Sangli Bulletin मध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी, बातम्यांची बुलेट ट्रेन, आपली Sangli Bulletin.
तो याच्या बाजूने येते. सोन्या सरपंच
त्याच्या बाजून साईड सोडवायला आले इथं सगळं.
नाही, सोन्या सरपंच त्याच्या बाजूने ए सोन्या,
कायदेशीर कारवाई मी करतो. तुम्हाला बोलायचं
जे आहे
अहो 2 मिनिटं ऐका सर, जी कारवाई असेल मी फोनच्या समोर बोलतोय, जी कायदेशीर कारवाई ती मी
हा बोला सर. हा
थांबा, बारामतीची गाडीचं जतमध्ये काय काम आहे?
करतो, चेक करतो.
गाडी बारामतीचा लोक आटपाडीचं आणि एवढं 100 गाडी फिरवलं, कारवाई काय केलं नाही तुम्ही?
मी आता आलो इथं, मी किती वेळ झाला आलोय?
जतमध्ये पोलीस यंत्रणा विकले गेले का? बारामतीच्या आटपाडीची गाडी फिरते.
अजिबात नाही.
जतमध्ये पोलीस, जतमध्ये पोलीस नंबर बघा की पोलीस सगळं विकले गेले का?
चेकपोस्टवर चेक काय करत नाही तुम्ही? चेकपोस्टवर चेक करत नाही.
खरं का त्याला?
अजिबात नाही. जी काय आहे मी आता इथं आलो.
चेकपोस्टवर कुठे तुम्ही गाडी नंबर चेक करत सोडत नाही.
कोटभर रुपये
अगोदर ती ड्रायव्हरला अगोदर आत टाका साहेब. गाडी आटपाडीचा फिरायला आले.
थांबा घेऊ,
अजून पण गाडी आटपाडी फिरायला आले साहेब, डबल नजर सध्या तर. हा, बोला साहेब तुम्ही.
आता मी इथं आलेलो आहे.
करते कुठे झोपले का यंत्रणा?
ही गाडी मला फोन आलता त्यांचा, आमच्याच या सेक्टर पेट्रोलिंग वाल्यांनीच पकडलेली आहे. सेक्टर पेट्रोलिंग वाल्यांना डाऊट आला की ही विदाऊट नंबर प्लेट गाडी कुणाची आहे, म्हणून त्या साहेबांनी उतरून त्याच्यातलं ते मागणं पैसे ऐका नाही नाही नाही
त्याच्यातलं पैसे काढून दुसऱ्या गाडीत पार्सल केलंय. एक एक मिनिट, एक मिनिट, एक एक मिनिट, एक एक मिनिट. तो बिगर प्लेटचे नंबर प्लेट गाडी नंबर प्लेट वाल्याबरोबर तुमच्या कुदळे एपीआय नाश्ता का करतो?
का करत होता?
का करत होता?
मी आता आलेलो आहे इथे,
नाही, कुदळे कुदळे काय गोपीचंदचे एजंट आहे का?
आलेलो आहे मी आता इथे आणि मी सगळ्या चौकशी करतो आणि जे काय असेल ती रीतसर कारवाई होईल.
नाही नाही, एक मिनिट. ओ पत्रकार, नाही नाही, माझ्या पत्रकारांना विनंती आहे, एपीआय कुदळे पूर्ण विकले गेलेले आहे आणि दोन्ही बॅग
रीतसर कारवाई होईल.
संगनमताने
कोटभर रुपये संगनमतानी दुसऱ्या शासकीय गाडीत पैसे पाठवलेले. आमच्या लोक बघितलेले. एपीआय कुदळेंना अटक झालं पाहिजे आजच्या आज.
आणि आटपाडच्या गाडीच्या चालक बाहेर काढायला पाहिजे सगळं आजचा आज.
आजच्या आज जर एपीआय कुदळेची अटक नाही झाला तर मी उपोषणला बसतो, इथं आत्मदान करून घेतो.
काल प्रचार संपले, आटपाडची गाडी बाहेर काढायला पाहिजे. हा.
एपीआय कुदळेला अरेस्ट झालं पाहिजे या ठिकाणी. एपीआय कुदळे विकले गेलेले, एपीआय कुदळेनी शासकीय गाडीत पैसे पाठवले, आमचे लोक बघितले, पण बिगर नंबर प्लेटची गाडीवर का कारवाई होत नाही या ठिकाणी? हॅलो.